नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळते की नंदिनीने आता बाबांना आजीचा हार परत केलेला असतो. तर बाबा म्हणतात की आज मी खूप खुश आहे, तुला जे मागायचं आहे ना ते तू मागू शकतेस. तर नंदिनी म्हणते की जीवा आल्यावर मी तुम्हाला नक्की सांगेल. त्यामुळे आता जीवा येतो तर नंदिनीने सांगितलेलं असतं की जीवांना तुम्ही माफ करा. तर इकडे विक्रम आता आजींचा हार पुन्हा एकदा जीवाच्या हातात ठेवतो. जीवाला म्हणतो की हा हार आता तू जपून ठेव. तर जीवा म्हणतो की नको बाबा, माझी लायकी नाही हा हार सांभाळून ठेवायची, हा हार तुमच्याकडे शोभून दिसतो आणि त्याची जागा आता बाबा म्हणतात की हा हार तुझ्याकडे शोभून दिसतो, आता त्याची जागा तुझ्याकडेच आहे, कारण आईने तो तुला दिला होता. खऱ्या अर्थाने आता विक्रमने सुद्धा जीवाला माफ केलेलं असतं. तर आता जीवा खूप भावूक होतो आणि तो आता विक्रमला मिठी मारून खूप मोठ्या मोठ्याने रडू लागतो. तर बाबा म्हणतात की यापुढे अशी काही चूक करू नकोस, मला माहिती आहे तू तुझ्या बायकोच्या प्रेमापोटी हे सगळं केलं, पण यापुढे आता काही झालं तरी आमच्याशी नक्की बोल आधी. तर मात्र आता नंदिनी खूप तिला आनंद झालेला असतो, कारण की जीवा जो आहे तो आता त्याला परत बाबांचं प्रेम मिळालेलं असतं, त्यामुळे नंदिनी तर खूप हॅपी असते. आता बघूया पुढे काय होतंय.